नमस्कार मित्रांनो आज खूप चांगला असं मैदान रिटघरचं मैदान होतंय. आपले सुनीलदादा भोपी यांच्या संयुक्त विद्यमानाने आजच्या मैदानाला या शोभा आलेली आहे आणि भरपूर सारे गाडा मालक इथं उपस्थित आहेत आणि बऱ्याचशा गाड्या आता मी तुम्हाला दाखवतो अ, ज्या पलाला चाललेल्या आहेत आता. आणि त्याच्यानंतर आजच्या मैदानाचा लाईव्ह लाईव्हची पण तुम्हाला एकदम ए टू झेड माहिती मी देतो व्हिडिओच्या एंडला कारण मला वाटतं आजच्या मैदानाची लाईव्हसुद्धा ही रात्री नऊच्या नंतर अपलोड होणार आहे. अ, काही प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह आता मैदानामध्ये थोडे दिवस अ, आपल्याला बघायला नाही मिळणार पण अ, जे पण काही लाईव्ह असेल ते रात्री बघायला मिळेल. तर आज बऱ्याचशा गाड्या होणार आहेत, त्या सर्व गाड्यांची update तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आणि कुठली कुठली बैला आता चाळीस ते पन्नासव्या गटामध्ये पलाला चालली आहेत ती सुद्धा दाखवल्यात. तर चला बघूया आपण पुढचं आता कसं काय नियोजन असेल. धन्यवाद. इकडे समोर मित्रांनो तुम्ही बघू शकता नाव नोंदणीसाठी लाईन लागलेली आहे आणि आता नाव नोंदणीसाठी कन्फर्म म्हणजे अ, प्रत्येक मैदानामध्ये नाव नोंदणीसाठी लाईन लागली जाते. आणि समोर आपले आयोजक सुद्धा आले सुनील दादा भोपी यांच्या माध्यमातून हा- आज हा मैदान होतोय. अ, मंडळी तिकडे खाली आपण बघू शकता चाळीस परत गाड्या गेल्या चाळीस नंतर आता एक्केचाळीस ते पन्नास परत हा गट जाणार आहे. अ, त्याच्यामध्ये काही गाड्या चालल्या आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुयश संदीप गोडिंदे चिंध्रण.
आणि कुठला बैल चालले याला जोड कोण आहे आणि समोरून गाडी कुठली
हा सुंदर. याला जोड हा सोन्या.
आणि महाशेठ म्हात्रे नेरेपाडा पनवेल यांचा
ओवल आहे ओवल.
चला शुभेच्छा
भारत आजच्या मैदानामध्ये बिंजोरच्या मैदानाचा मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
दादा तू बैलाचं नाव सांग ना.
त्यांच्याकडनं समालोचन करताना पाचशे रुपये दिला त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे.
आणि याचा हीच गाडी पळणार आहे का?
सुंदर अशी गाडी पाहिली भारतच्या आजच्या मैदानात.
चालेल नाव बैलाचा कुठला
तेजा.
आता आले शरीर उजवी धन्यवाद.
कोली कोपरचा मित्रांनो तेजा चालले आता चाळीस ते पंचेचाळीस गटामध्ये
आई गावचे प्रसन्न कार्तिकी प्रकाश गवळी गवळी ग्रुप जैन बदलापूर सर उजवी दोन बादला अर्धा दोन आणि सहा हजार बरोबर रक्कम स्वतःच व्हायला पाहिजे.
याचं नाव काय बैलाचं? बैलाचं नाव काय? नाव ना माहिती. किती वेळ आता चाळीसच्या नंतर गट आहे ना? किती शरद क्रमांक किती आहे? पावतीवाला पाठीमाग आहे. मित्रांनो बघा चार एक्केचाळीस ते पन्नासच्या गटामध्ये या गाड्या चालल्यात. हे दादा दोघं बैल धरायला पण त्यांना माहित नाही चला काय?
हा नावड्याचे बाबू ड्रायव्हर सर आपण अतिशय
आणि बिंदोचे प्रेक्षणीय जमले की अनमोल प्रसन्न ऋषिराज मारुती
आणि किती वेळा गा- शरद क्रमांक किती आहे?
काय माहित नाही पोरायचा मौले.
पाटील माझगाव खालापूर फक्त बळवीर सर उजवी दोन बादला नऊ हजार होते.
पोराईचा मुले म्हणजे चाळीसच्या गटान चालले ना
त्यांना स्वरा गावदेव प्रसन्न भुंगा ग्रुप चेरवली.
नाव काय याचं? मथुर कुठला होय
होय पेठ.
आणि मयूर रुद्रशीर भोईर कुलतेवाड पनवेल यांचा मैबार आणि त्याच्यासोबत दस्तर बाला आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली आजच्या मैदानात बिंदूरच्या मैदानात.
पेठचा मथुर आणि तो पडणार आहे का? त्याचं नाव काय त्याचं नाव काय? राजा हीच जोडी पडणार आहे का चांगला असा आता बघू शकता तुम्ही नंदी चालले पलाला. काय नाव आहे याचं?
माऊली आदई पनवेल.
माऊली कुठला? आदई पनवेलकरांचा माऊली. आणि शरद क्रमांक किती आहे माहिती आहे का?
किती सदोतीस सदोतीस काहीतरी.
सदतीस आहे का? म्हणजे चाळीसच्या पुढे चालत गाड्या त्याच्यामध्ये तुम्ही पाठीमागे राहिले का मग?
हो.
तर आदईकरांचा नाचा सुद्धा तुम्ही आता या गटामध्ये पलताना दिसणार आहे. ते कोण सोबत पळणार आहे?
माऊली पडणार.
माऊली आणि नाचा पळणार आहे का अं, मित्रांनो रुस्तम सुद्धा पळणार रुस्तम कुठला
सुंदर अशी गाडी पाहिली. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये
आणि ह्यो कुठला
यो जुईचा.
डावी साईड धन्यवाद.
जुईचा याचं नाव काय
रघुनाथ शेठ भोपे जुई कामोडे थैमान.
तैमान का चालेल याचं नाव काय बैलाचं राणा कुठला
कोलक्याचा. कोलके कोलके.
कोलके ही जोडी हीच पळणार आहे का याचं नाव काय चंदर हा मानेरचा चंदर आहे का कुठला चंदर आहे
पवित्र राकेश भरत काळुंद्रे पनवेल दोन बादला अकरा हजार रुपये
लोणवलीचा.
बोहोनोवली मित्रांनो चंदर आणि राणा पळणार आहे. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता गुरु सुद्धा निघलाय आजच्या या मैदानामध्ये पळायला. गुरु सोबत कोण पळणार आहे तो?
शंभर पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक
आमदार. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता यो छोटा परशा ना? हे छोटा परशा आहे का? छोटा परशा आहे का? छोटा परशा तुम्ही बघू शकता शिरडोणकरांचा. आणि कोण पळणार याच्यासोबत?
दापोलीचा वजीर आहे.
दापोलीचा वजीर आहे. चला. रेटघरच्या मैदानाविषयी काय बोलशील?
रिगरचं मैदान काय आमच्या इकडचं मैदान आहे. दरवेळी अड्डा भरतोच पाहिजे असं भरतो.
चालेल. तर मित्रांनो बऱ्याचशा गाड्या तुम्हाला दाखवल्यात आणि अजून त्या साईडला आपण थोड्याशा गाड्या बघूया चला. आणि मैदान खूप चांगला सुरळीतपणे चाललेलं आहे. आणि बाकी थोडीशी माहिती तुम्हाला अजून पुढे पण साईडला तुम्ही थोडक्यात बघू शकता. सर्व गाडा मालक पोहोचले आपले एस के नाईक सुद्धा कोलीकोपरचे आहेत. काय बोलाल आजच्या मैदानाविषयी काय बोलाल थोडक्यात?
आजच्या मैदानात काय मैदान एकदम जोरात होईल आज. सर्व चांगल्या चांगल्या गाड्या आलेल्या आहेत. सर्व गाड्या लागलेल्या बी आहेत चांगल्या चांगल्या.
बरोबर आहे.
मै- मैदान चांगला फार पडत.
मला वाटतं रिटघरचा मला वाटतं हा पहिलाच मैदान आहे की इथं बॅरिकेड सुद्धा आहेत या मैदानात?
हो हो. पहिलाच मैदान नाही दुसरा मैदान आहे. मागच्या मैदानाला बी बॅरगेट होता त्यांनी.
बॅरिकेड होते ना?
चांगली व्यवस्था केलेली आहे.
व्यवस्था चांगली केलेली आहे. चालेल शुभेच्छा. दादा तुम्ही काय बोलाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान चांगलं आहे.
चांगला आहे ना? आपले रामशेठ भोईर सुद्धा आहेत आणि छोटा परशा निघलाय आता पलायला काय बोलाल?
चांगलं आहे आता. मागच्या वेळेला जमलेले असताना टाईम जमला. त्याच्यामुळं ते शर्यत कॅन्सल झाली. आता परत जमवले आता.
आणि इथं बरोबर आणि मुंबईचं भरपूर सारे गाडा मालक या मैदानाला उपस्थित आहेत काय बोलाल?
हा बरोबर चांगली गोष्ट आहे. आणि हा मैदान आजचा जरा पॉवरफुल दिसतो.
पॉवरफुल आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही प्रसिद्ध गाडा मालक उत्तम शेठ दादा. काय बोला कुठली बैल आलेत आज?
आपला आज घरचाच साज आहे रैना आणि जलवा.
अरे ना नाही चलो जमले का गाडी नाही अजून?
नाही नाव दिलेलं आहे.
नाव दिलंय ना? मैदान कसं वाटलं?
मैदान छान आहे.
छान आहे ना? आणि इकडे या साईडला बघू शकता वजीर बैलाचे मालक. दादा तुम्ही काय बोलाल? वजीर आलाय आज?
नाही वजीरला नाही आणला.
वजीर नाही आणला. चालेल शुभेच्छा. इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मित्र पालेगावांचा बावऱ्या निघलाय पळण्यासाठी. भाऊ या वासराचं नाव काय?
रतन रतन.
रतन. आणि तो?
बाजी.
रतन आणि बाजी. ही जोडी पळणार आहे काय? चालेल. पहिले या बैलाचं नाव विचारूया आपण. दादा नाव काय बैलाचा?
सोन्या.
हा?
सोन्या.
सोन्या कुठला?
लोंद्रा.
धुंद्रा. आणि कोण पळणार आहे सोन्यासोबत?
वासरू आहे.
वासरू आहे का? जमून जमले का गाडी? इथं का माझं नाव फिरलंय?
नाही इथे जमलं.
इथं जमलंय का?
बैलाची जय बावऱ्याची.
बावऱ्याची गाडी जमले का? आता किती वेळा गा- याच्यामध्ये शर्यत क्रमांक किती आहे? म्हणजे या चाळीसच्या नंतर झाले ना?
चाळीस चाळीस
चाळीसच्या याच्यामध्ये झाले. कोण सोबत पळणार आहे पायरा गुपित आहे का? गुपित पायरा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालसाठी. आणि या साईडला तुम्ही बघू शकता सोन्या.
आंबिलीकरांचा सोन्या. आंबिलीकरांचा सोन्या.
आ- आणि आंबिवलीकरांचा सोन्या. शिवराजवाल्यांचा ना?
हा सुरू झालं.
आणि कोण पळणार आहे सोबत याच्या?
सोबत फायटर वाला घरची गाडी.
फायटर ना? घरची गाडी चला. इकडं समोर तुम्ही या साईडला बघू शकता आपले विराज शेठ प्रवीण शेठ पाटील यांचा पोलीस.
आता या पन्नास चाळीस ते पन्नास या गटामध्ये पलाला निघलाय त्याला सुद्धा शुभेच्छा मित्रांनो आजच्या मैदानाची लावी रात्री नऊ वाजता पाहणार आहे लाईव्ह वाल्याला विचारूया चॅनलचं नाव दादा तुझ्या चॅनलचं नाव सांग आणि किती वाजता लाईव्ह S P live आणि किती वाजता भरेल आज
माझ्या चॅनलचं नाव S P live बरोबर नऊ वाजता सोडेन मी.
नऊ वाजता ना
न मग आता इथून गेल्यावर अपलोड वगैरे फ्रेश होऊन थोडं अपलोड करेन मग नंतर नऊ वाजेपर्यंत अपलोड करेन.
चालेल धन्यवाद.